खुला आहे ना? खिडकी खुला आहे ना?
दोन्ही पण खुला ठेवली.
तुझा फोन भेटला. एक मिनिट. हे चांगलं ठेवले थीम.
काय ते?
हे थीम चांगलं ठेवले.
काय?
हे हे
नाही आहे ते, बरोबर बंद आहे फोन चालू करा.
हा आंबा चांगलं दिसतंय.
ए, बंद आहे का आंटी? फोन बंद आहे. असं ते बघा.
नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. कमेंट्स करा लाईव्हवर असाल तर. शुभम भाऊ नमस्कार, जय शिवराय, जय शिवराय शुभम भाऊ. झाला का जेवण वगैरे शुभम भाऊ? जेवण केलं का ताई? हो हो, स्वयंपाक झाला, जेवलं नाही अजून. तुमचं झालं का जेवण? कशा आहात? नमस्कार नमस्कार भाऊ, आम्ही बरोबर, तुम्ही कशा आहात? लाईव्हला लाईक द्या प्लीज, लाईव्हला लाईक द्या सर्वांनी.
पुंडलिक भाऊ, आम्ही बरं, तुम्ही कशा आहात? झालं का जेवण वगैरे? नमस्कार. पाच पाच मिनिटं. नमस्कार नमस्कार. माझं डोकं चालत नाही, लाईव्ह पुढे कोणी येत नाही ताई. येतील भाऊ, हळूहळू येतील. आता स्टार्ट झालं ना तुमचं, येतील हळूहळू येतील. नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh Parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असेल तर कमेंट्स करा. चॅनलवरती नवीन असाल तर नक्की भेट द्या Nitesh Parab चॅनलला सर्वांनी. दहा जण आहेत लाईव्हवर, प्लीज कमेंट्स करा. Tanuja like done, thank you thank you Tanuja ताई. नमस्कार, स्वागत आहे ताई. झालं का जेवण वगैरे? आता नक्की व्हिडिओ बघा, दोन व्हिडिओ पोस्ट केलं जस्ट आता, नक्की बघा. कसे वाटले ते कमेंट्स करून सांगा. जेवण झालं का नाही अजून? <coughs> कल्पा भाऊ नमस्कार नमस्कार, स्वागत आहे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभू राजे ताई. ओके, नमस्कार नमस्कार भाऊ, जय जिजाबाई, नमस्कार. जिओ एल गो प्लीज गाण्याचे कमेंट्स करणार येऊ नका. लाईट लावा, टा लाईट. तुम्ही <coughs> तुमचं नाव सांगा please. Like done, thank you thank you so much Kallappa भाऊ. माझं जेवण झाले. ओके ओके भाऊ, प्लीज चांगले कमेंट्स करा. नवनीत भाऊ झाले का जेवण? नाही भाऊ, नाही झालं जेवण अजून. तुमचं झालं काय? नमस्कार नवनीत भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. तुमचे व्हिडिओ छान असतात. Thank you thank you thank you so much स्नेहाताई. तर स्नेहा जाधवने आमचे जॉईन बटन घेतले, मेंबरशिप घेतलेले आहेत ते, त्यांचं मनापासून धन्यवाद. कमेंट्स करा, कमेंट्स करा. <coughs> जय भाऊ नमस्कार. ताई दिसत नाही. ओके, लाईट नाही आहे. एक मिनिट थांबा जरा. जय भाऊ नमस्कार. ताई दिसत आहे. ओके थांबा, लाईट लावते मी. आम्ही खूप हसतो ताई तुमचे व्हिडिओ बघून. Thank you thank you so much. Comments करा, कमेंट्स करा. त्याला इकडे दे, इकडे एक मिनिट, मी खाली करतो त्याला. इकडे दे एक मिनिट. तानाजी भाऊ कुठून आहेस तू? नमस्कार तानाजी भाऊ, मुंबईवरून आहे आम्ही. तुम्ही कुठून आहात नक्की सांगा.
तानाजी भाऊ नमस्कार, आम्ही मुंबईवरून आहोत, तुम्ही कुठून आहात? यूट्यूब लाईव्ह चांगला सपोर्ट भेटला तर लाईव्ह चालू आहे ताई. ओके ओके, तुम्ही चालू ठेवा तुमचं यूट्यूब लाईव्ह, येतील लोक. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Nitesh parab लाईव्हवर. प्लीज लाईव्हवर असाल तर कमेंट्स करा, चॅनलवरती नवीन असेल तर नक्की भेट द्या Nitesh parab चॅनलला. हॅलो ताई, हॅलो पूजा ताई नमस्कार. एम एच टेन आम्ही सांगलीकर, नमस्कार ताई, स्वागत आहे लाईव्हवर. कशा आहेत पूजा ताई, झालं का जेवण वगैरे? ताई असेच व्हिडिओ काढत राहा, आमचं झालं का जेवण वगैरे? सोलापूर मी नवीन आहात, नक्की आमच्या चॅनलला प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा. चपाती बनवत आहे हो, तुमचं झालं का जेवण? हो ताई झालं. कशा आहात तुम्ही पूजा ताई, बरे आहेत ना? तुमचं झालं का जेवण? हो झालं आमचं जेवण. राकेश भाऊ नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. मस्त आजचे video, thank you thank you. आज दोनच टाकलो आम्ही, पण जास्त नाही टाकलो रील आज, पण जरा काम होतं म्हणून. राकेश भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. प्लीज नवीन आहात तुम्ही तर नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या. बघा आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, तुम्हाला आवडतील. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. कुठून आहात आपण राकेश भाऊ नक्की सांगा, कुठून आहात आपण? नमस्कार राकेश भाऊ, आम्ही मुंबईवरून आहात भाऊ, तुम्ही कुठून आहात? तुम कुठून कनेक्ट झाले आमच्या लाईव्हवर नक्की सांगा. जय शिवराय सर्वांना करतात. आपले शुभम भाऊचे पण चॅनल आहे, शुभम काळे यांचं पण चॅनल आहे, सगळ्यांनी नक्की सपो भेट द्या. पुण्यावरून आहात, स्वागत आहे स्वागत आहे राकेश भाऊ आमच्या लाईव्हवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर नक्की आमच्या चॅनलला भेट द्या भाऊ तुम्ही. बघा आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, तुम्हाला आवडतील. प्लीज व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला भाऊ नक्की, आणि कमेंट्स करून सांगा कसे वाटतात व्हिडिओ, आणि जास्तीत जास्त शेअर करा आमचे व्हिडिओ.
You thank you Rakesh भाऊ, thank you. नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकन नक्की प्रेस करा, म्हणजे आमचे येणारे सगळे नवीन नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील. नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. आठ कमेंट्स करा.
चार्जर.
चंद्रकांत भाऊ नमस्कार. नमस्कार नमस्कार चंद्रकांत भाऊ, कशा आहात? बऱ्या आहेत का? काय करता आपण? राकेश भाऊ, मी हाऊसवाईफ आहे आणि यूट्यूबवर व्हिडिओ काढते, कॉमेडी चॅनल आहे, नक्की बघा भाऊ. चंद्रकांत भाऊ, झालं का तुमचं जेवण वगैरे भाऊ? स्वागत आहे लाईव्हवर. नेटवर्कचा इश्यू आहे, जरा सांभाळून घ्या प्लीज. ओके राकेश भाऊ, thank you so much live आल्याबद्दल. असेच येत जा भाऊ लाईव्हला रोज आमच्या आणि नक्की आमचे व्हिडिओ पण पाहत राहा. व्हिडिओवरती कमेंट्स करा, एकही व्हिडिओ स्किप करू नका भाऊ. नक्की शेअर करा आमचे व्हिडिओ, सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. लाईव्हला पण लाईक द्या please. Abraham hello hello hello, नमस्कार अब्राहिम भाऊ, स्वागत आहे लाईव्हवर. झालं का जेवण वगैरे तुमचं पण अब्राहिम भाऊ? प्लीज लाईव्हला पण लाईक द्या सर्वांनी. चंद्रकांत भाऊ कुठे गेले? कमेंट्स करा प्लीज, कमेंट्स करा पटापट. जास्त वेळ नाही आहे लाईव्हवर, मी लवकर बंद करणार आहे लाईव्ह. मेरा like done, thank you thank you Abram भैया. अब्राहम भैया, आप हमारे वीडियो नहीं देखते, ज़रूर वीडियो देखिए. सब्सक्राइब नहीं किया तो सब्सक्राइब कीजिए चॅनल को. सुषमाताई, आम्हाला तुमचा सार्थ अभिमान आहे की तुम्ही सोलापूरच्या आहे. <laughs> आम्हाला पण सोलापूर आमचा प्राऊड आहे. हाय आमचं आई वडिलांचं गाव म्हणजे आमचं पण गावच आहे सोलापूर. जायचं आहे आता सोलापूरला, तुळजापूरला वगैरे जायचं आहे आम्हाला पण. बघूया आता कधी जायचं आहे अजून. आपण सोलापुरी.
जरूर देखेंगे. Thank you thank you Abraham भैया. और शेयर भी कीजिए हमारे वीडियो ज़्यादा से ज़्यादा, उनको पता नहीं हमारे चैनल के बारे में, उनको शेयर कीजिए ज़रूर वीडियो हमारे. और कमेंट्स करके ज़रूर बताना कैसे लगे वीडियो. हो ना मग काय. <laughs> सोलापूर आहे म्हणजे आहेच प्रॉडक्ट. <laughs> माय मिस्टर कोकणचे आहेत, मी सोलापुरी आहे. सगळ्या नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. एवढा मोठा टावर असून फायदा नाही. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे आमच्याकडे, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे आमच्याकडे भरपूर. तर नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे जरा, प्लीज सांभाळून घ्या. आमच्याकडे नेटवर्कचा खूप प्रॉब्लेम आहे इकडे. कमेंट्स करा प्लीज, कमेंट्स करा. फक्त तीस पंचवीस सेकंडसाठी आता मिनिटसाठी मी आली आहे लाईव्हवर. नक्की लवकर लवकर कमेंट्स करा. नेटवर्कचा इश्यू आहे. कमेंट्स करा, कमेंट्स करा लवकर लवकर. राहुल भाई नमस्कार, नमस्कार राहुल भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. संभाजी झाले का जेवण? नमस्कार नमस्कार संभाजी भाऊ. नाही झाले आमचे जेवण अजून. तुमचं झालं का भाऊ? संभाजी भाऊ स्वागत आहे लाईव्हवर. राहुल भाऊ जेवण झाले का? नाही भाऊ अजून झालं नाही भाऊ. तुमचं झालं का जेवण राहुल भाऊ? स्वागत आहे सगळ्यांचं लाईव्हवर. प्लीज लाईव्हला लाईक द्या सगळ्यांनी. संभाजी बाबू कुठून आहात? नवीन आहात आपण? नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या प्लीज सर्वांनी. नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला आणि कमेंट्स करून नक्की सांगा कसे वाटतात व्हिडिओ. कॉमेडी चॅनल आहे आमचं, नक्की बघा. राहुल भाऊ नमस्कार. राहुल भाऊ पुण्यामधून आहेत. नमस्कार राहुल भाऊ, तुमचं स्वागत आहे लाईव्हवर. कमेंट्स करा लवकर लवकर. नक्की व्हिडिओ बघा. आता दोन व्हिडिओ पोस्ट केलो आहे, नक्की बघा. कसे वाटले ते सांगा कमेंट्स करून. झालं का जेवण वगैरे सगळ्यांचं? नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे जरा.
नमस्कार, कमेंट्स करा लाईव्हवर असेल तर. चॅनलवरती नवीन असेल तर नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या प्लीज सर्वांनी. बघा आमचे कॉमेडी व्हिडिओ असतात, तुम्हाला आवडतील आमचे व्हिडिओ. संभाजी भाऊ नमस्कार, कमेंट्स करा. ताई तुमचं गाव कुठलं? शुभम भाऊ नमस्कार. आमचं गाव सोलापूर आहे भाऊ, मिस्टरांचं गाव कोकण आहे, सिंधुदुर्ग. स्वागत आहे भाऊ तुमचं आमच्या लाईव्हवर. तुम्ही कुठून आहात भाऊ? तुमचं तुम्ही कुठून कनेक्ट आहात नक्की सांगा. काय झालं कमेंट दिसे ना का माझ्या? नाही चंद्रकांत भाऊ, नाही आले कमेंट्स तुमचे. हो ना, फक्त तेवढाच आला आहे. ॲक्च्युली नेटवर्कचा इश्यू आहे आमच्याकडे भाऊ आज. चंद्रकांत भाऊ कमेंट्स नाही आले तुमचे अजून बाय काही, फक्त हो ना एवढंच आलं आहे कमेंट्सवरती. ताई तुमचं गाव? आमचं गाव सोलापूर आहे, माझ्या मिस्टरांचं गाव कोकण आहे, सिंधुदुर्ग. ताई मी कोल्हापूरचा. ओके शुभ, स्वागत आहे आमच्या लाईव्हवर तुमचं. नक्की आमच्या Nitesh parab चॅनलला भेट द्या, तुम्हाला आवडतील. आमचे कॉमेडी चॅनल आहे, नक्की बघा प्लीज. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. शुभम भाऊ धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. लाईव्हला पण लाईक द्या प्लीज आणि असेच आमचे व्हिडिओ पाहत राहा. झालं का जेवण वगैरे तुमचं पण शुभम भाऊ? चंद्रकांत भाऊ तुमचा मेसेज आत्ता आला आहे, काय झालं कमेंट दिसे ना का माझ्या म्हणून. त्याच्या अगोदर फक्त एक कमेंट्स आला आहे की हो ना. ॲक्च्युली माझ्याकडे नेटवर्क नाही आहे, त्यामुळे जर सांभाळून घ्या प्लीज सर्वांनी.
प्लीज चॅनलवरती नवीन ज्यांनी असाल त्यांनी नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या. कॉमेडी चॅनल आहे आमचे, नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. झालं जेवण? ओके ओके भाऊ. स्वागत आहे आमच्या लाईव्हवर तुमचं मनापासून. तुम्ही नवीन आहात आमच्या लाईव्हवर तर नक्की आमचे व्हिडिओ बघा भाऊ, तुम्हाला आवडतील. कॉमेडी व्हिडिओ आमचे आवडतील तुम्हाला. प्लीज नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आमचे व्हिडिओ आणि कमेंट्स करून पण सांगा कसे वाटले व्हिडिओ. आणि असेच नवीन जे आहेत लाईव्हला ते रोज येत जावा लाईव्हला, रोज कनेक्ट राहा आमच्याशी, कमेंट्स करत राहा व्हिडिओवरती. प्रशांत भाऊ नमस्कार. Like done, thank you thank you. You live करते लाईव्ह करते आपण महाराष्ट्र बस आहे. यू पी बिहारच्या बघणारे असतात का, कसं पण लाईव्ह करते करतात म्हणून पाच हजार लाईव्ह येतात. आपले आपण महाराष्ट्रीयन बेस्ट आहे. <laughs> बरोबर बोललात तुम्ही. निखिल भाऊ नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. जाऊ दे, आपले भावंड वगैरे येतात लाईव्हवर, नवीन नवीन लोक भावंड येतात, बस झालं आपल्याला. <laughs> सबस्क्राईब केलं ताई, thank you thank you Prashant भाऊ, thank you so much. Video शानदार आहेत. Okay okay, thank you thank you. नक्की शेअर करा आमचे व्हिडिओ. हर हर महादेव दीदी नमस्कार नमस्कार, हर हर महादेव. तर नक्की न व्हिडिओला सबस्क्राईब करा ज्यांनी नाही केले, शेअर करा व्हिडिओ जास्तीत जास्त सर्वांनी. निखिल भाऊ नमस्कार. हो, आपण आपल्या कॉमेडी करून एन्जॉय करायचा. बरोबर म्हणताय. हमराज नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. नवीन आहात तुम्ही, नक्की चॅनलला भेट द्या, Nitesh parab चॅनलला भेट द्या नक्की. कॉमेडी चॅनल आहे आमचं, नक्की बघा, तुम्हाला आवडतील. मी जुना आहे ताई. हो प्रशांत भाऊ माहिती आहे, प्रशांत पाटील भाऊ. डीपी चेंज केला का तुम्ही प्रशांत भाऊ?
हमराज नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्हवर. नवीन आहात तुम्ही तर नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या प्लीज सर्वांनी. लाईव्हला आमच्या आले आहेत नवीन ज्यांनी, नक्की बघा आमचे कॉमेडी व्हिडिओ आहेत, तुम्हाला आवडतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा चॅनलला. निखिल भाऊ झाला का तुमचं जेवण वगैरे? प्रशांत भाऊ झालं का जेवण वगैरे? नक्की व्हिडिओ बघा. आता दोन व्हिडिओ पोस्ट केलो आहे आम्ही, नक्की बघा कसे वाटले ते सांगा. कमेंट्स करा, कमेंट्स करा पटापट. आज न्या. हो ताई, डिप्पी माझी आहे. हो तुमची. नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे जरा, नेटवर्क इश्यू आहे. बायको नेहमी माझा अर्ध डोकं दुखत राहते, वाटतंय डॉक्टरला दाखवायला हवं. नवरा अरे त्यात काय दाखवायचं, जितकं आहे तितकंच दुखणार ना. बस तेव्हापासून नवऱ्याचे संपूर्ण अंग दुखत आहे. हे व्हिडिओ काढलोय आम्ही निखिल भाऊ, हे व्हिडिओ पण काढलो असं वाटतंय मला. हो. हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल जय हरी विठ्ठल ताई. ओके ओके भाऊ, जय हरी विठ्ठल भाऊ. पाच जण आहेत लाईव्हवर, कमेंट्स करा लोक लोक प्लीज. अरे माझं नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे ना इकडे, परत ते आता मला वाटतं मला बंद करायला लागेल लाईव्ह. मी आहे ना नंतर येते परत लाईव्हला. आता मी लाईव्ह एंड करत आहे, नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे इकडे भरपूर. तर नवीन ज्यांनी असेल त्यांनी नक्की Nitesh parab चॅनलला भेट द्या आणि नक्की आमच्या चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनलला नक्की सर्वांनी. मी आता लाईव्ह एंड करत आहे, नेटवर्कचा इश्यू भरपूर आहे. सगळ्यांना मनापासून धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. बाय सगळ्यांना.